Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
एक मिनिट थांबा, याच्या प्रश्नाच्या आधी माझा एक प्रश्न की नवाब मलिक नेमके कोणाबरोबर आहेत? तुम्ही वारंवार म्हणत आलात की नवाब मलिक यांचा पाठिंबा आम्हाला आहे, परंतु काल ते बैठकीत
आम्ही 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 त्यांचा पाठिंबा कोणाला आहे हे आजपर्यंत कळलेलं नाही. त्यामुळे क्लेम करायला काय, ते कोणाबरोबरच नाही तर क्लेम करायला हरकत नाही म्हणून आम्ही क्लेम केला असेल, आम्हाला काय वाटत नाही ते आमच्या बरोबर आहे.
दुसरं, काल ते एक महत्वपूर्ण बैठक जी पार पडली आहे देवगिरीला, त्या बैठकीला ते उपस्थित होते. याच्यापूर्वी कार्यक्रमांना ते दिसले, परंतु बैठकांना मात्र कधीच दिसले नव्हते. काल ते पहिल्यांदा दिसले, कारण काल परिषद आहे,
म्हणजे ते कोणाबरोबर आहे ते स्पष्ट झालं. ते बैठकीला दिसले म्हणजे ते कोणाबरोबर आहेत, ते युती बरोबर आहेत हे स्पष्ट झालं.
त्यांचा फायदा घेतला जातोय परिषदेच्या निवडणुकीसाठी.
तो त्यांनी ओळखावा ना, आपल्याला काय करायचं त्याच्याशी. तो त्यांनी ओळखावा, त्यांचा फायदा घेतला जातोय, त्यांचा काय तोटा झालाय ते त्यांनी ओळखावा, आम्ही कशाला त्याच्यावर बोलावं.
देवेंद्र फडणवीस यांनी पत्र लिहिलं होतं की युएपीएचा.
ते त्यांच्या पत्राची आठवण तुम्ही त्यांना करा. आम्हाला काय करायचं कोण कोणाबरोबर असतंय, आम्ही आमची मतं जुळवण्यात मशगूल आहोत. ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करतोय. आम्हाला काय करायचं कोण कोणाबरोबर बसले, आमचा संबंध येतो कुठे.
महायुतीचे महायुतीच्या सर्व प्रवक्त्यांना आता ताकीद देण्यात आली की महायुतीमध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य कोणी करू नका, अन्यथा पक्षातून हकालपट्टी करण्यात.
चांगलं आहे, कोणाची हकालपट्टी करतात ते बघूया आपण.
हाथरसमध्ये जे झालं, एकशे वीस जणांचं त्यामध्ये मृत्यू झाला आणि जो बाबा होता तो आता फरार झालेला आहे. काय वाटतं, अशा घटनांची वाढ होते की अशा घटनांमुळे?
एकशे साठ जणांचा एकशे साठ जण.
तिथे एकही पाण्याचा टँकर नव्हता, एकही अँब्युलन्स नव्हती, एवढी गर्दी एकत्र येते. आपल्या पनवेलमध्येही ते झालं होतं. म्हणजे शासनाने दुर्लक्ष करावं तर किती करावं.
शासनाला गांभीर्यच नाही. मृत्यू हा चला झाले दोनशे गेले, काय फरक पडला, अशी जर भूमिका असेल तर दुर्दैव आहे मानवी जीवनाचं. माणुसकीच उरलेली नाही. कोणी मेला काय आणि जगला काय, आपल्याला काय फरक पडतो. आता ते भुशी डॅम मध्ये सहा जण वाहून गेले. अनेक वेळा अनेकांनी सांगितलं की त्याला बाउंड्री मारा, त्या तिथेच कोणाला जाऊ देऊ नका. सरकारला काय म्हणजे पावसाळा झाला की भुशी डॅम संपला, विषयच संपला. तो दुसऱ्या वर्षी येतो चार पाच मेले की. मानवी जीवनाला काय किंमतच द्यायची नाही असं सगळ्याच सरकारांनी ठरवलंय.
सर, किरीट सोमय्यांनी पुन्हा एकदा एक आरोप केलेला आहे ठाकरे गटावर की त्यांनी मुस्लिम मतांचा फतवा
मला त्यांना विचारायचं आहे, चंद्रपूरमध्ये तुम्ही हरलात, तुमचा मिनिस्टर हरला, किती मुसलमान होते? भारती पवार तुमची कॅन्डिडेट होती दिंडोरीमध्ये, किती मुसलमान होते? तुमचे प्रदेश अध्यक्ष एकेकाळचे रावसाहेब दानवे हरले, किती मुसलमान होते? हा मुसलमानांचा नेरेटिव्ह सेट करत असताना तुम्ही मुसलमानांना मारला मारणार. मागच्या एक महिन्यात सात मुसलमानांना ठेचून मारलं. मग तुम्हाला तुम्हाला काय वाटतं, सगळे माराल तुम्ही, झोडाल तुम्ही, त्यांना वाळीत टाकाल, त्यांच्या एक स्कॉलरशिप्स बंद करणार मागासवर्गीयांच्या, S C S T O B C या सगळ्यांच्या स्कॉलरशिप्स बंद आहेत, त्यांचं शिक्षण बंद आहे. मग तुम्हाला काय वाटतं त्यांनी तुम्हाला मतं द्यावीत? मग उद्या तुम्ही म्हणाल की हा बहुजनांचा हेतुपूर्वक आमच्या विरुद्ध आहे. अरे तुम्ही बहुजनांना वाळीत टाकणार, त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणार, त्यांना धमकवणार की आम्ही मनुस्मृती आणणार आहोत, मग त्यांनी तुम्हाला मतं द्यावी अशी तुमची इच्छा आहे? अरे तुम्ही कानफडात पण मारणार आणि सांगणार हम हम तुमसे प्यार भी करते, असं नाही होत. दुहेरी भूमिकेत तुम्ही नाही जाऊ शकत. तुम्ही त्यांना बांगलादेशी मुसलमान म्हणणार, ज्यांची उभी हयात इथे गेली आहे. किरीट सोमय्या येण्याच्या आधीपासून ते मुसलमान इथे राहत आहेत.
सर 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 एक त्याला सर त्याला जोडून संविधानात आपल्याला अधिकार असतो, आपण म्हणतो we the people of India, त्यामुळे आपण सविस्तर मतदान कुणाला करायचं हा आपला हक्क.
उद्धव ठाकरेंना मत म्हणजे वोट जिहादला मत अशी टीका केली त्यांनी.
नाही पण तो त्यांचा अधिकार आहे ना.
ह्याच्यात धर्मा ह्याच्यात धर्मांधतेने पण
ते माझं तर म्हणणं, यांना मतदान का करावं दलितांनी? माझं विचारणं आहे, यांना का करावं मुसलमानांनी मतदान? अरे तुम्ही दररोज आम्हाला मारणार, दररोज आम्हाला शिव्या घालणार, तुम्हाला मतदान का करावं? तुम्ही याचं उत्तर द्या ना की सुधीर मुनगंटीवार तुमचे सर्वात पॉवरफुल मिनिस्टर चंद्रपूरमध्ये तीन लाखाने हरतात, ते काय मुसलमानांनी हरवले? एक सांगतो, इथला जो सत्सद विवेक बुद्धीला मत स्मरून मतदान करणारा मतदार आहे, यांनी नेहमी देशाची लोकशाही वाचवली आहे. ती सत्याहत्तर साली पण वाचवली आणि ती दोन हजार चोवीसला पण वाचवली. इथे पुरात वाहून जाणारा हिंदू जन्माला आलेला नाही. हा हिंदू अतिशय विचारपूर्वक मतदान करतो. अयोध्येमध्ये कसं हारलं हे सांगा बरं. अयोध्येमध्ये किती मुसलमान आहेत?
वारंवार बांगलादेशी आहे.
हा, असंच असंच बोलत राहायचं, बांगलादेशी आहेत, देशद्रोही आहेत, आणि मग सांगायचं आम्हाला मतं देत नाहीत. अरे कशी देतील? मला कोणी शिवी दिली तर दोनदा तीनदा चारदा ऐकून घेईन, पाचव्यांदा मी पण शिवी देईन. अरे आम्ही पण मर्दाचीच अवलाद आहोत ना, आमचं पण रक्त सळसळतच आहे ना. शिव्या खायच्या तर किती खायच्या? आणि मुसलमानांनी का शिव्या खायच्या? या देशाचे नागरिक आहेत ते. तुमचं गव्हर्नमेंट होतं, जर तुम्हाला वाटत होतं ते बांगलादेशी मुसलमान आहेत तर त्यांना घालवायला पाहिजे होतं. तुम्हाला अडवलेलं कोणी?
आव्हाड साहेब, माझी लाडकी बहीण.
त्यांना अजूनही घाबरून ठेवायचं की अरे यार वोट का लफड़ा होने वाला है, तुम शांत बैठो, तू शांत बैठो, तुम्हारे अंग पे आएगा, कुछ करो मत, कुछ करो मत. काय चालू आहे? एवढे घाबरलेत. म्हणजे हे सगळं अर्थसंकल्पना यांचं बोलणं सगळं बघितलं ना की मरता क्या नाही करता आठवतं. एक एक म्हण आहे, मरता क्या नाही करता, तसं झालं यांचं.
आव्हाड साहेब
प्रचंड घबराट राहुल गांधीच्या भाषणामुळे, एकंदर वातावरणामुळे एवढे घाबरलेत की काही करतायत.
आव्हाड साहेब, माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सरकारनं जरी दोन अटी शिथिल केल्या असल्या तरी अजूनही गावखेड्यात अर्ज दाखल करण्यासाठी झुंबड उडवले आहे आणि अटी आणि नियमावली आहे, त्याच्यामुळे लोक कंटाळले आहेत. काय वाटतं, योजना सफल आहे असं वाटतं तुम्हाला?
आता पंधराशे रुपयाची खैरात वाटून तुम्हाला तीन महिने त्यांना देऊन त्यांची मतं पाडायची असतील तर काय सगळं योग्य आहे. आम्ही तर साडेआठ हजार रुपये देणार होतो, साडेआठ हजार. आणि आम्ही पुढच्या सरकारमध्ये येऊ तर आम्ही परत एकदा सांगतो की आम्ही साडेआठ हजार देऊ. पंधराशे रुपयात होतं काय? महागाई पाच वर्षात दोनशे पटीने वाढली आहे, दोनशे पटीने. काय होणार आहे पंधराशे रुपयात? एक वेळचं महिन्याभरचं किराणा माल सुद्धा येत नाही दीड हजार रुपयात.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर.